एक सेकंड, इकडे बघ. हे असं येत नाही तर म्हातारी कशाला करायला जायचं की नाही एवढ्या? बोललो होतो तुला, तरी मी खराब करून टाकशील. जा मला नाही बनवायचं, तेच बनव. अरे.
हे गाईज, सगळ्यांना happy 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 Holi. So माझ्या फेसला इग्नोर करा, आता मी लगेच आली मेकअप करून. हे गाईज, तर मी थोडासा मेकअप करून आली आहे, कशी वाटते ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. सो सकाळ झाली आहे, गुड मॉर्निंग, happy Holi सगळ्यांना सर्वात आधी तर. आणि उद्या आहे रंगपंचमी, पण मी आजच जतीनला रंगवणार आहे. सो तो झोपला आहे, आपण जाऊया color घेऊन आणि त्याला रंगवून टाकूया.
हे माझे Colours आहेत आणि हे मी घेऊन चालली आहे तिथे जतीनकडे.
Let's go.
तो झोपला आहे. सो सर्वात आधी मी फॅन बंद करते. एक second.
Happy Holi. Colour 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 colour. Oh, happy Holi. उठा उठा. बाबडे, happy Holi. आणि एका इकडे सगळं सांडलं. आरशात बघ, आरशात.
मस्त वाटते.
थांब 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 थांब. पूर्ण नाही लावायचं, थोडंच लावायचं, ठीक आहे? थांब एक मिनिट. थोडा थोडा लाव, हलका हलका. बस बस बस. happy Holi, happy Holi.
त्या साईडनं तर लावून दे.
बस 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 बस.
थांब ना थोडं.
अरे बस यार, नाही नाही बापडे बस, मी आंघोळ केली आहे यार.
थोडं थोडं. चाल, मला झोपेतनं उठवलं ना.
नाही नाही नाही
थांब ना उबडी.
नको तू.
<laughs> इकडे बघ.
सो गाईज, आमच्या घरात आम्ही दोघंच आहेत आणि आता थोड्या वेळाने आम्ही, अरे हां, मी तुम्हाला सांगायचं राहिलं की मी होळी तर खेळली, पण मला आहे ना होळीला सुट्टी नसते दरवेळेस. सो मी आज स्पेशली सुट्टी घेतली आहे होळीसाठी आणि आज मी बनवणार आहे पहिल्यांदा लाईफमध्ये माझ्या पहिल्यांदा, लग्नानंतर सुद्धा पहिल्यांदा पुरणपोळी. सो कशी बनते ते बघूया. चला, मला हेल्प करेल जतीन तसं. चला बघूया.
मैदा घेतलाय.
एक सेकंड, इकडे बघ, हे असं का होतंय? अबे ये इधर से हिल रहा है बट इधर से ऐसा कड़क कड़क क्यों हो रहा है? मैदा ही है ना ये. अरे बाबड्या, मला काय समजणार नाही. थांब एक मिनिट. हे बघ ना, असं काय होतंय रे? अरे सांग ना, हे काय अजिबात आहे? हे बघ, इकडनं सरकते. हे बघ, असं पण होतंय.
केस पण पडलाय बघ त्याच्यात. फ्लॉप झालेला आहे इकडे कार्यक्रम.
पण आहे काय हे? मैदाच आहे ना गाइस? तो शायद मैंने मैदा की जगह पे कॉर्नफ्लावर ले लिया है. तेव्हाच ते असं होतंय. हे बघ, ओ हे बघ, बर्फी झाली ती तर.
有人，
आमच्या गावात हे बघ बबड्या, चिकदूध कसं होतं? चिकदूध सेम टू सेम चिकदूध सारखं झालंय बघ. पहिलं सेम टू सेम. मी तर नवीन हे केलं रे. हे बघ, मिक्स पण होते. आईच्या गावात, मी तर पहिल्यांदाच.
有人，
हे बघ ना, आता ह्याला फेकून द्यावं लागेल.
मग
बबड्या, पण हे तर लोक उल्लू पण बनवत असतील ना रे चीक दूध सांगून. हे बघ, सेम टू सेम चीक दूध सारखं दिसते. हे बघ, हे बघ. आणि हे बघ कसं मिक्स पण होते, दिसलं?
हो.
तरी मी सांगते की असं काय होतंय. आता मी ह्याला अजून पाणी टाकते. पूरा कॉर्नफ्लावर मेरा खत्म कर दिया रे भगवान. येत नाही तर माणसाने कशाला करायला जायचं की नाही बाबड्या?
बोललो होतो तुला.
तरी मी ट्राय करेन, काय नाही, वन फेल झालाय, सेकंड तर बरोबर येईल ना. ऍक्च्युली काय झालं होतं माहितीये का, हे जे कॉर्नफ्लॉवर आहे ना ते मैद्याच्या डब्यात ठेवलं होतं मी. मी एवढी सगळी दे फेकून देते, आता काय करणार. हे वेट, पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण की पुढे तर अजून पुरणपोळी बनवायची आहे.